नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तीन टक्के वाढीव महागाई भत्ता तर थकबाकीसह जानेवारी वेतनासोबत लागू करण्याचा जी आर निर्गमित. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना आता केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के वाढीव महागाई भत्ता थकबाकीसह लागू करण्यासंदर्भात शासन निर्णय निर्गमित करावा अशी मागणी आता सरकारकडे करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्य सरकारकडे निवेदन सादर करण्यात आले असून निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य कर्मचाऱ्यांना देखील आता केंद्र सरकारच्या धर्तीवर एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्यासंदर्भात तत्काळ आदेश निर्गमित करण्यात यावे. माहे जानेवारी दोन हजार चोवीसच्या वेतन देयकासोबत वाढीव महागाई भत्ता थकबाकीसह देण्यात यावे अशी मागणी सदर निवेदनपत्रामध्ये करण्यात आलेली आहे. एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के डी ए फरकासह डिसेंबर पेड इन जानेवारी वेतनासोबत वाढीव महागाई भत्ता देण्याची मागणी या पत्रात करण्यात आलेली आहे. सदर निवेदन हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे तर शिक्षण सचिव कुंदन मॅडम व शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांना देण्यात आलेले आहे. सदर प्रलंबित निर्णय तत्काळ घेण्यात यावा अशी मागणी आता या निवेदनाद्वारे सरकारला करण्यात आलेली आहे.